जुन्नर परिसरात रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांच्या सोयाबीन तसेच गहू चोरणारी टोळी जेलबंद करण्यात आली. तब्बल 5 टन 650 किलो वजनाचे 113 सोयाबीन कट्टे व 8 गव्हाच्या कट्ट्यांसह 8,79,950 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी करून आज 24/3/2024 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी वडगाव सहानी येथून फार्म हाऊसमधून सोयाबीनचे 35 कट्टे चोरून नेले होते आहेत. अशा प्रकारच्या चोऱ्यांचे प्रमाण जुन्नर तालुक्यात वाढते आहे. स्थानिक गुन्हे शाखेने व CCTV फुटेजच्या मार्फत हा गुन्हा उकल केले असून सदरची पिकअप निमदरी, तालुका जुन्नर या भागात असल्याचे समजला व माहिती मिळताच निमदरी पोलीस हे गोपनीय बातमीदारामार्फत कारवाई केल्याचे समजते. निलेश केवळे, साईनाथ केवळ यांनी त्यांच्या साथीदाराच्या मदतीने केल्याचे समजते. संशयित नामे निलेश लक्ष्मण केवळ, वय वर्ष 24, साईनाथ विलास केवळ, वय वर्ष 21, रवींद्र गोरक्ष केवळ, वय वर्ष 23, राजेंद्र रामदास केवळ, वय वर्ष 26, सर्व राहणार निमदरी, तालुका जुन्नर, सुनील मोहन काळे, वय वर्ष 26, रविराज विजय मोदे, वय वर्ष 24, राहणार कुसूर तलाकी, तालुका जुन्नर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी परिसरात सोयाबीन चोरीचे गुन्हे कबुली दिले आहे. सदरची कामगिरी महाराष्ट्र पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडा, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकारी अविनाश शेळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस नाईक संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले, पोलीस मित्र प्रसाद पिंगळे, आकाश खंडे खंडे यांनी केले असून एक स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी जुन्नर तालुक्यात पाहायला मिळते आहे. एकूण 8,79,000 रुपये 950 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल केला आहे.